Hello guys, Sutalele pot कसे कमी करावे? ह्याच्यामध्ये ओवा, जिरे, काळी मिरी, दालचिनी या मसाल्याच्या पदार्थाचा वापर करून आपले सुटलेले पोट कमी करू शकतो. ओव्याच्या चहात ओवा, बडीशोप, वेलची आणि आलं टाकून 5 ते 7 मिनिट उकळून घ्यावे आणि तयार झालेला चहा प्यावा. याच्यामुळे समोर आलेलं पोट थोडं कमी होईल. तसेच ओव्यामध्ये रायबोफ्लेविन नावाचा एक घटक असतो. तो शरीरातील फॅट कमी करतो. उकळत्या पाण्यात चहापत्ती, ओवा, दूध टाकून 5 मिनिटे उकळून घ्यावे आणि गार झाल्यावर त्यात 1 चमचा मध टाकून प्यावे. याच्यामुळे बी सुटलेलं पोट कमी होते. दुसरा चहा आहे काळी मिरीचा चहा करताना काळी मिरी आणि आले पाण्यात 5 ते 7 मिनिटे उकळून गाळून घ्यावे आणि गार झाल्यावर त्यात 1 चम्मच मध टाकून प्यावे. दुसरा दालचिनीचा चहा करताना 1 लिटर पाण्यात 5 लहान चम्मच दालचिनी पावडर 5 मिनिटे उकळून गार झाल्यावर त्यात 4 चमचे मध एकत्र करून दिवसातून 3 वेळा सकाळी आणि संध्याकाळी 1-1 कप सोबत सेवन करावे. या चहाने मेटाबॉलिझम वाढते, हार्मोन्समध्ये इन्सुलिन कमी करण्यास मदत होते, शरीरातील कॅलरी कमी होतात. हा चहा फॅट्स एकत्र होऊ देत नाही, वजन कमी करण्यास मदत होते. Okay, good afternoon. माझ्या चॅनलला लाईक और सबस्क्राईब करा. तसेच उन्हाळ्यामध्ये अननस खावे.